ब्रेकनंतर पाहूयात पुढची बातमी. आमदार एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांना rave party प्रकरणी पोलीस कोठडी देण्यात आली आहे. यावरून एथिकल हॅकर मनीष भंगाळे यांनी नवा आरोप केलाय. प्रांजल खेवलकर यांच्या नावानं दुसऱ्यानंही फ्लॅट बुक केलेला असू शकतो, त्यांच्या नावानं दुसऱ्यानंही फ्लॅट बुक केलेला असू शकतो असा दावा केलेला आहे एथिकल हॅकरनं. तर त्यांच्या खात्यातून काही व्यवहार झालेले असतील असंही या एथिकल हॅकरनं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला नवं वळण येण्याची शक्यता आहे.
की ज्याच्या आधारावरती मी सांगतो आहे. पहिली गोष्ट तर ही आहे की आता pune पोलीसने त्यांना अरेस्ट केलेलं आहे आणि जे माझ्याकडे टेक्निकल एव्हिडन्स आहे ते मी स्वतः 1 किंवा 2 दिवसामध्ये pune पोलिसांना मी देणार पण आहे. तर पहिली गोष्ट ते आहे की त्यांनी पहिले हे काढावं की प्रांजलनी त्या रेव पार्टीमध्ये असणारे जी ती पण दुसरे जे लोकं होते त्यांच्याशी संपर्क केव्हा साधला होता किंवा त्यांना कोणी फोन केला होता की तिथे बोलावलं गेलं होतं, हे पोलीस माहिती काढू शकतात आणि असे टेक्निकल एव्हिडन्स भरपूर आहे. तर मी 1-2 दिवसामध्ये हे पुरावे त्यांना देणारच आहे.
नाही, पण मग आता जी चर्चा चालली आहे की ते स्वतः त्यांनी आयोजक होते, त्यांच्या नावावर फ्लॅट त्यांनीच बुक केलेला होता आणि त्याच्यानंतर हे पार्टीचे प्रमुख आयोजक तेच होते, अशी एक बोललं जाते.
सर, पहिली गोष्ट तर ते जर ते स्वतः आयोजक असेल तर त्यांनी कुठले न कुठले ट्रान्झॅक्शन्स केले असेल तर हे पण pune पोलीस ते माहिती काढू शकते. त्यांच्या अकाउंट्समधून काही ते फ्लॅट्स बुक झाले किंवा काही झालेलं आहे त्यांनी ते तपासावं. आणि मी सांगतो आहे की जे माझ्याकडे पुरावे आहे ते तथ्य नसू शकतं, म्हणजे ते ऑथेंटिकेटेड नसतील. बट जर ते pune पोलीस काढतील, मी तर देणारच आहे, पण जर ते pune पोलीस काढतील तर ते क्रॉस व्हेरीफाईड करून त्यांना ते माहितीच पडेल की खरंच ते फ्लॅट काय प्रांजलने बुक केलं होतं की त्याच्या नावाने दुसऱ्याने बुक केलं होतं किंवा त्यांना तिथे आमंत्रण पत्रिका देऊन लग्नाला बोलवलेलं होतं. असले पण प्रकार घडू शकत आहे.
Vijay Waghmare, News18 Lokmat, Jalgaon.